नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना सानपाडा विभाग आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान सानपाडा नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती सानपाडामध्ये मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यानिमित्त शिवसेना नवी मुंबई उपजिल्हाप्रमुख मिलिंद सूर्यराव यांच्या नेतृत्वामध्ये ढोलताशांच्या गजरात आणि फटाक्यांची आतिषबाजी करत सानपाडा नगरीतून अहिल्यादेवींच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. सानपाडा सेक्टर आठ येथील केमिस्ट भवन येथे पार पडलेल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्यासह सुप्रसिद्ध व्याख्याते सागर मदने, संजय खताळ, डॉक्टर केशव काळे, डॉक्टर अरुण गावडे, नवी मुंबई शहर प्रमुख विजय माने, उपजिल्हा प्रमुख दिलीप घोडेकर, संजय भोसले, माजी नगरसेवक काशीनाथ पवार, समाजसेवक संजय पाथरे, पांडुरंग गावडे, अरुण गुरव, प्रवीण नारकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुप्रसिद्ध व्याख्याते सागर मदने यांचे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे जीवनचरित्र या विषयावर व्याख्यान झाले. अहिल्या मातेच्या तीनशेव्या जयंतीचं औचित्य साधून राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीने धनगर समाजातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय अहिल्या पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी अशोक दाजी जंगले, सिंधुदुर्ग कोकण विभाग यांना अहिल्या समाजभूषण पुरस्कार, ठाणे विभागाच्या उपजिल्हाधिकारी तथा उपविभाग अधिकारी कुमारी ज्योती हिंदूराव कांबळे पाटील यांना अहिल्या शिक्षणरत्न पुरस्कार, नवी मुंबई पोलीस निरीक्षक सुभाष शंकर पुजारी कोल्हापूर यांना अहिल्या क्रीडारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच D D S R group नवी मुंबईचे संचालक युवा उद्योजक श्री राहुल दादासो हजारे यांना अहिल्या उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला. पुरस्कार प्राप्त मान्यवरांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, घोंगडी आणि काठी देऊन सन्मानित करण्यात आले. सन्मानपत्राचं वाचन संस्थेचे सचिव शशिकांत गोरड यांनी केले. केमिस्ट भवन सानपाडा येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी चांगलीच गर्दी केली होती.
कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विजय नाहटा म्हणाले की अहिल्यादेवी होळकर या उत्तम राज्यकर्त्या आणि प्रशासक होत्या. त्यांच्या कार्याची नोंद संपूर्ण जगाने घेतली आहे. एकतीस मे रोजी अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती संपूर्ण भारत देशानं साजरी केली. संपूर्ण भारत देशातील प्रमुख मंदिराचा जीर्णोद्धार करणाऱ्या अहिल्यादेवींच्या नावे सानपाडामध्ये भव्य असं अहिल्यादेवी भवन बांधलं जातंय. ही भाग्याची गोष्ट आहे. आज या संस्थेला मदतीसाठी आर्थिक निधीची गरज आहे. जेव्हा समाज बांधवांनीही भवन उभारणीसाठी आपल्याला जमेल तशी आर्थिक मदत करावी असं आवाहनही विजय नाहटा यांनी यावेळी केलंय.
होळकर यांच्या त्रिशतकीय जयंतीनिमित्त शिवसेना सानपाडा आणि अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान यांच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या जयंतीच्या निमित्तानं सानपाड्यामध्ये भव्य अशा प्रकारची शोभायात्रा आणि या ठिकाणी सन्माननीय मदने साहेबांचं व्याख्यान आणि जे समाजामधले समाजरत्न आहेत त्यांना पुरस्कार किंवा अवॉर्ड देण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि शेकडोच्या संख्येने धनगर समाजातले आणि अन्य समाजातली मंडळी ही जन्मशताब्दी हे त्रैवार्षिक जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी आयोजित करण्यासाठी उपस्थित होती. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये राजमाता अहिल्यादेवी यांनी केलेल्या कामाचा उल्लेख अनेक वक्त्यांनी या ठिकाणी केला आणि तीनशे वर्षानंतरही त्यांनी जे महान काम केलं त्यांनी जे महान काम केलं त्याची आठवण अनेक वक्त्यांनी या ठिकाणी काढली. या समाजाचं अहिल्या भवन या सानपाड्यामध्ये उभं राहतं आहे, त्याच्या दृष्टीनं अनेक वक्त्यांनी अनेक विचार या ठिकाणी व्यक्त केले. या सानपाड्यामध्ये, या नव्या मुंबईमध्ये हा समाज हजारोच्या संख्येने आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं सामाजिक काम ही सगळी मंडळी करतायत. या समाजामधले अनेक जे लोक आहेत ते चांगल्या चांगल्या पदावर काम करतायत आणि त्यांनी समाज एकजूट ठेवून समाजाचं काम करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आम्ही त्यांना केलेली आहे.
डॉक्टर अरुण गावडे, उपजिल्हाधिकारी कुमारी ज्योती कांबळे पाटील, कोकणरत्न अशोक जंगले सर, पोलीस निरीक्षक सुभाष पुजारी, उपजिल्हा प्रमुख मिलिंद सूर्यराव यांचीही भाषणे झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सूर्यकांत गलांडे, श्रीकांत सरक, शांताराम मोरे, दादासाहेब पडळकर, सचिन शेकटकर, शामराव मोरे, देवाप्पा लवटे, हणमंत बुरोंगले, जनार्दन झोरे, सौ मनीषा कोळेकर, स्नेहा खांडेकर, अण्णासाहेब पडळकर, रोहित चोरमोले, शिवाजी पुणेकर, लक्ष्मण देवकर, संभाजी दुधाळ, राजाराम काळेसर, संतोष आखाडे यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय मोरे यांनी केलं, तर आभार प्रतिष्ठानचे सचिव श्री शशिकांत गोरड यांनी मानले.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं, खरं तर ही ऐतिहासिक अशी जयंती आहे आणि या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं सानपाडा नवी मुंबई या ठिकाणी आज शिवसेना सानपाडा विभाग आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. आणि या विशेष म्हणजे या कार्यक्रमाला जे सभागृह होतं ते सभागृह पूर्णतः प-, पब्लिकनं भरून गेलं होतं, इतकी अफाट गर्दी होती. कारण पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची ही तीनशेवी जयंती आणि त्यामध्ये ज्या ज्या लोकांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले त्यांच्या त्या कार्याचं कौतुक म्हणून किंवा त्या कार्याची एक यशस्वीता म्हणून सगळ्या लोकांनी अतिशय उत्तम प्रकारे या कार्याला स-, सहकार्य करण्याचं काम केलेलं आहे. तर राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं कार्य आपल्या सगळ्यांना माहीत आहे. अगदी काश्मीरच्या नंदनवनापासून ते मलईगिरीच्या चंदनवनापर्यंत आणि काठेवाडपासून कलकत्त्यापर्यंत या देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत अहिल्यादेवी होळकरांचं जे कार्य आहे, कर्तृत्व आहे, त्यांच्या कार्याच्या पाऊलखुणा आज तीनशे वर्षानंतर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. या कार्यक्रमासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं होतं त्या सगळ्यांच्या कार्याचं हे फार मोठं यश आहे की हा कार्यक्रम इतक्या उत्तुंग पद्धतीनं यशस्वी होऊ शकलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं बऱ्याच मान्यवरांनी सांगितलं की यावर्षी हा जो कार्यक्रम आहे तो या सभागृहामध्ये संपन्न झाला आहे. पुढच्या वर्षीची जयंती म्हणजे तीनशे एकवी जयंती हे मल्ला अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं जे अहिल्या भवन साकारत आहे, निश्चितपणानं तीनशे एकवी जयंती ही अहिल्या भवनमध्येच व्हावी ही माझीच काय सगळ्या लोकांची मनापासून इच्छा आहे. मी माझ्या व्याख्यानामध्येच सांगितलं होतं की आजच्या काळामध्ये जर मुलं रडायला लागली तर आई वडील त्यांना लगेच मोबाईल हातामध्ये देतात किंवा टी व्हीचं रिमोट हातामध्ये देतात, परंतु कुठलाही आई वडील आपल्या मुलांच्या हातामध्ये त्यावेळेला पुस्तक देण्याचा प्रयत्न करत नाही. आणि आजचं जे व्याख्यान झालं आणि त्याला इतकी अफाट गर्दी होती ती पाहिल्यानंतर निश्चितपणाने मी एक गोष्ट सांगू शकतो की इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी व्याख्यान ऐकलेलं आहे त्यांच्या मुलांच्या हातामध्ये ते मोबाईल देण्याऐवजी शंभर टक्के निश्चितपणाने मी हे सांगू शकतो की ते, ते स्वतःच्या मुलांच्या हातामध्ये टी व्हीचा रिमोट आणि मोबाईल देणार नाहीत, तर अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्राचं पुस्तक दिल्याशिवाय राहणार नाही. आणि हेच आजच्या या कार्यक्रमाचं सगळ्यात मोठं यश आहे.
आज शिवसेना सानपाडा विभाग आणि अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान नवी मुंबई महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं एकतीस मे रोजी अहिल्यादेवींची जयंती असते आणि या जयंतीचं औचित्य साधून आम्ही दोघे मिळून अहिल्यादेवींची जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला. आणि या सानपाडा विभागामध्ये एक लोकांना एक मानसिकता तयार झालेली आहे की जेव्हा जेव्हा आम्ही कार्यक्रम घेतो किंवा व्याख्यान आयोजित करतो, त्या येणारा व्याख्याता हा अगदी प्रसिद्ध असतो आणि त्यांनी त्यांच्या ज्या सांग माहिती जी देण्याची पद्धत असते ती सगळ्या सानपाड्यावासियांना माहीत असल्याकारणाने एक साधं आव्हान जरी केलं तरी एक चार पाचशे लोक सहज एका व्याख्यानाला उपलब्ध होतात आणि येतात. आम्ही हे नियोजन करत असताना या सानपाड्यामध्ये अहिल्यादेवी भवन उभं राहतं आहे, त्यांच्या माध्यमातून मायक्का देवीचं मंदिर त्या ठिकाणी उभं राहतं आहे, त्या मंदिराला एक सगळ्या सढळ हस्ते मदत व्हावी या हेतूने ही सगळी अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानची टीम काम करते आणि त्यांनी शिवसेनेकडे, विजय नाहटा साहेबांकडे, आमच्या जिल्हाप्रमुख किशोर पाटकर साहेबांकडे, या दोघांकडे एक छोटी मदतीची अपेक्षा व्यक्त केली होती. त्यावेळेला शिवसेना या नात्याने किंवा हे येणारा प्रत्येक माणूस हा आमचा बंधू आहे, आमच्या घरातील आहे, या पद्धतीने या दोघांनी मदत केली होती. आणि याची जाण ठेवून आम्ही सगळेजण ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस एकच ठरवतो की आपली संस्कृती जप जपत असताना समोरची येणारी व्यक्ती, समोरचा जयंती असेल, कोणी असेल, की चांगल्या गोष्टीसाठी जेव्हा लोक एकत्र येत असतात त्यांना सढळ हस्ते मदत करणं हे आमचं काम समजतो. आणि त्या हेतूनेच तीनशे वर्ष पूर्ण होऊन देखील आपण अहिल्यादेवींना विसरू शकलो नाही, कारण त्यांचं असणारे काम, त्यांची असणारी महती, त्यांनी समाजासाठी दिलेलं योगदान आणि त्यामुळे एक छोटंसं ऋण म्हणून या आम्ही दोघं मिळून या ठिकाणी जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केला. मोठ्या प्रमाणात सानपाड्यातील जनता, लोक, या विभागातील सर्व नागरिक आजच्या या जयंतीच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आले होते. आजचे व्याख्याते म्हणून सागर मदने यांनी खूप छान प्रकारे व्याख्यान दिलं. खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्या हातून होत आहे आणि आमच्या शब्दाला मान देऊन व्याख्यानासाठी या ठिकाणी आले, त्यांच्याही मनापासून आभार मानतो. मोठ्या संख्येने लोक आज उपस्थित झालीत. माझ्या समवेत काम करत असताना माझे सर्व पदाधिकारी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी चांगल्या प्रकारे मेहनत घेतली, त्यांच्याही मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.